नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे सर्वेसर्वा नागेशजी छाबरिया यांच्या हस्ते फीत कापून the news plus चॅनलच्या नव्या अद्ययावत स्टुडिओचं मिलेनियम स्क्वेअर, सात रस्ता येथे थाटात उद्घाटन करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे संचालक रवींद्रजी पाटील, त्याचप्रमाणे बिग व्हेंचरचे प्रमुख सुमुख छाबरिया, मेट्रोकास्ट केबल नेटवर्कचे जनरल मॅनेजर संतोष पर्वतराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडला. सर्वप्रथम दीप प्रज्वलन आणि कलश पूजा माननीय नागेशजी छाबरिया यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळेस सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरती करण्यात आली.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी पडते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, गौरी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यानंतर न्यूज प्लसचे संचालक उमाकांत चौंडे आणि तात्यासाहेब पवार यांनी सर्वांचं स्वागत केलं. या कार्यक्रमास सहाय्यक manager Basavaraj Birajdar, the news plus चॅनलचे उपसंपादक बालाजी चिटमिल, दिग्विजय पवार, कॅमेरामन विजय कालेकर, एडिटर वसीम शेख यांच्यासह नागेश खरटमल, उद्धव नागशेट्टी, रवी पवार, रवी साखरे, सुनील वाघमोडे, टेक्निशियन नबीलाल पटेल, आमिर दर्जी, विजय कांबळे, नितीन भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय कुलकर्णी यांनी केलं.
खरं तर स्वर्गीय निशाजी छाबरिया यांच्या प्रेरणेने आणि यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी आपल्या न्यूज प्लस च्या स्टुडिओचं उद्घाटन होत आहे आणि हे उद्घाटन करण्यासाठी मेट्रोकास्टचे सर्वेसर्वा माननीय नागेशजी छाबरिया या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. हे आमच्या सर्व टीमला, म्हणजे संचालक पवार साहेब असतील आणि चौंडे साहेब यांना एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर आपले रवींद्र पाटील जे डायरेक्टर जे आहेत, त्याचबरोबर संतोष पर्वतराव हे आपले जनरल मॅनेजर आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही वाटतं पहिल्यांदाच बघतोय सुमुखजी छाबरिया यांना, जे आपले छाबरियांचे चिरंजीव आहेत, जे बिग व्हेंचरचे सर्वेसर्वा म्हणून त्यांची ख्याती आहे. आज ह्या एक आनंदाचा क्षण आम्हाला एक अनुभवायला मिळतोय मेट्रोकास्टर नेटवर्कच्या या आमच्या टीमला. या स्टुडिओचं आज उद्घाटन छाबरिया साहेबांच्या हस्ते झालेलं आहे, त्यांनी जाहीर केलेलं आहे. तर मी त्यांचं मनापासून आमच्या टीमच्या वतीनं आभार व्यक्त करतो.
तसंच या प्रसंगी संजय कुलकर्णी यांनी नागेशजी छाबरिया यांना सरश्री लिखित ध्यान मेरा उत्थान हे पुस्तक यावेळी भेट दिलं. यावेळेस रवींद्रजी पाटील, संतोषजी पर्वतराव यांनी the news plus परिवारास शुभेच्छा दिल्या. नागेशजी छाबरिया यांनी यावेळी आपल्या भावना व्यक्त करत चॅनलच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
तात्या पवार, उमाकांत यांनी the news plus चॅनलचे नवीन स्टुडिओ ओपन केले, यांच्यासाठी त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. तात्या पवार ह्या सोलापूरचा फार जुना आणि चांगला जर्नलिस्ट आहे. त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांची सूझबूझ जी जर्नलिझममध्ये आहे, हे अगोदर तो आपल्या चॅनल्सला देत होता. आता तो स्वतःचा चॅनल डी न्यूज प्लस उमाकांत बरोबर करायला आहे. उमाकांत ही फार चांगला जर्नलिस्ट आहे. आमच्या कंपनी मेट्रोकास्टसाठी कमीत कमी पंधरा सोळा वर्ष तो काम केलेला आहे. ह्या दोघांना मनापूर्वाने मनाने दोघांना मी शुभेच्छा देतो, बेस्ट विशेस देतो आणि दोन्ही हे चॅनल चांगल्यापैकी चालवावं. सोलापूर व्ह्युअर्स आणि कस्टमरला A one fastest fast news द्यावं, खरी बातमी द्यावी आणि आपलं नाव उज्ज्वल करावं. आणि एकदा दोघांना कॉंग्रॅच्युलेशन.
हा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. अनेक हितचिंतकांनी प्रत्यक्ष आणि समाज माध्यमांद्वारे या उद्घाटन कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. संचालक उमाकांत चौंडे आणि तात्यासाहेब पवार यांनी या सर्वांना धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.